नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करत असतो. अशाच पद्धतीचा हा घड आणि हे जे शेतकरी आहेत ते आहेत अर्जुन लक्ष्मण चव्हाण. गाव आहे कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. इथले आदर्श स्थितीचा घड आणि ही बाग ही आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. अं, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पूर्ण पत्ता सांगेल.
अर्जुन लक्ष्मण चव्हाण, मुक्काम पोस्ट कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
बरं, सगळं एकूण क्षेत्र किती आहे काका तुमच्याकडे?
आपल्याकडे चार एकर आता क्षेत्र आहे.
चार.
चार
पूर्वापूर पारंपरिक तुम्ही कुठली पिकं घेताय आज आजपर्यंत?
नाही, आत्तापर्यंत ऊसावर जास्त होतं, त्यानंतर पुन्हा द्राक्ष बागेकडे जास्त वळलो.
हम्म. म्हणजे द्राक्ष, ऊस आणि आता केळी, बाकी काय भुसार पिकं नाही करत.
ऊस आता केळी नाही.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये अं, सुरुवातीला ही जी केळीची लागवड आज तुम्ही करत केलेली आहे किंवा ही एवढं व्यवस्थित आज दहा महिन्याचा फक्त हा प्लॉट आहे, म्हणजे सांगण्यामागचं प- कारण आहे एकदम चांगल्या पद्धतीनं एक जस्ट एक दहा ते पंधरा दिवसात हार्वेस्टिंगला येईल अशा पद्धतीची ही बाग आहे.
हो,
आणि सगळ्यात मोठं श्रेय काय तर ही ह्यांच्या कष्टाचं फळ आहे. म्हणजे काय नुसती आमची रोप आहेत म्हणून ही काय होत नाही किंवा झालेलं पण नाही. मुळात अं, कष्टाशिवाय ह्या गोष्टी होत नाही आणि इथं कष्टाचं जे फळ आहे ते आज इथं बघायला मिळते तुम्हाला चव्हाण बंधूंचं. तर थोडीशी तुमची कौटुंबिक माहिती, मुलं काय करतात आणि काय कसं आहे?
मला दोन मुलं आहेत.
बर
थोरला आहे तो बँकेत आहे, भारतीय सहकारी बँकेत जॉब करतोय आता, शाखा सांगली.
बर बर बँकेत आहे. हम्म.
सांगलीत आता भिलवडी शाखेला ड्युटीवर आता.
बर बर
आणि धाकटा मुलगा पोलीसमध्ये आहे, आता ट्रेनिंग चालू आहे त्याचा
बर बर म्हणजे एक पोलीस आणि एक बँकवाला आहे थोडक्यात.
बँकाला.
आणि तुम्ही शेती बघता नवरा बायको.
शेती, हा, आम्ही दोघं शेती बघतो.
हां, म्हणजे मजूर तर तुम्ही सुरुवातीला सांगितलं की मजूर नाही लावा, ती पूर्ण केळीची लागवड सुद्धा स्वतः तुम्ही व्यक्तिगतच केली, घर घरीच केलेली.
हो, मजूर कमी आहे. स्वतः स्वतः घरगुती, अगदी बरोबर आहे.
म्हणजे स्वतः बँकेतले साहेब आणि सुद्धा तुम्ही पण लाग- लागवडच केली.
हो
तर अं, हे सगळं ही करत असताना बाकी तुमचा व्यवसाय किंवा काय नोकरी करताय का तुम्ही शेती सोडून?
नाही नाही, पहिलं शेतीच आहे, पहिल्यापासून शेतीच आहे आपली, पूर्ण शेती.
पूर्ण पूर्णपणे शेती. हां, तर हे सगळ्या ह्याच्यावरती म्हणजे एक मुलगा पोलीस, एक मुलगा बँकेत आणि स्वतः हे कुटुंब चव्हाण सौ आणि श्री हे सगळे इथं राबतात आहे शेतीच्या ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्या आधी कुठल्या साली तुम्ही केळीची लागवड केली होती, म्हणजे ही वसई किंवा ही हायब्रिड?
नाही, ह्याच्या अगोदर कधी नाही, ही पहिल्यांदाच आहे, पहिलंच पीक आहे.
पहिल्यांदाच. आणि देशी केळीची लागवड
तिची काय आपलं खायापुरतं पाच पन्नास म्हणजे कधी त्याला नाही नाही खायापुरतं मी विक्री म्हणजे किरकोळ किरकोळ असं होलसेल असं खाऊन राहील ते.
म्हणजे विक्री करत नाही तुम्ही, घरी लावलं तर? हां, म्हणजे असं खाव खाऊन राहिलं तर आपलं विकुट विकायसाठी असं अशा पद्धतीने करतो.
हां, हो, पहिल्या पहिल्यांदाच.
म्हणजे ही पहिल्यांदाच तुम्ही लागवड केली. तर ह्या क्षेत्रात पूर्वी काय होतं म्हणजे एकदम सुरुवातीला?
ऊस होता, ऊस ऊस होता, ऊस.
बरं, मग ऊस गेल्यानंतर जे एका गोष्टीत सांगायचं बाबा की ऊस गेल्यानंतर तुम्ही काय काय प्रक्रिया इथं केली आणि कसं रान तयार केलं?
नाही, ऊस गेल्यानंतर आपलं रोटावेटर मारून रोटावेटर मारला, त्यानंतर पलटी, पलटी झाल्यानंतर पलटीन काय रान एकसारखं लेवलमध्ये येत नाही, त्यानंतर खुरट घातला, खुरटान जरा लेवल आली, पुन्हा आपल्याला केळीची बाग लावायची असेल पुन्हा पुन्हा आणखीन एक वेळा पलटी टाका, परत पलटी, अशी दोन वेळा पलटी केल्या.
रोटावेटर मारला, हम्म, हम्म. पलटी नाही येत. हां हां, खुरट. हम्म. हां हां हां, बरोबर.
पुन्हा रोटावेटर म्हणजे लेवल येण्यासारखी, म्हणजे दोनदा रोटावेटर दोनदा पलटी झाल्या, पुन्हा रो पुन्हा सरी घातल्या त्यात.
हां, हम्म. बर. आणि ऊसाचा पाला जाळला नाही?
उसाचा पाला नाही जाळा जाळा पुट्टी करून पुट्टी करून, कारण आजूबाजूला बागा होत्या ना, द्राक्षी बागा.
जाळला, कुट्टी करून ह्याच्यातच केलं. त्याचं काय कारण होतं? द्राक्षाच्या. म्हणजे ही पण एक अं, चांगला मॅसेज आहे, जर आपल्यामुळं दुसऱ्याला पण त्रास होऊ नये ह्या भावनेनं पूर्ण, म्हणजे तसं ऍक्च्युली जाळायला पाहिजे होतं, जाळणं गरजेचं होतं, त्रास पण कमी झाला असता तुम्हाला, पण स्वतःला त्रास झाला तर चालेल <laughs> ह्या हिशोबाने अं, आजूबाजूला द्राक्षाच्या बागान त्याला झळ लागणारच होती.
हो हो हो, द्राक्ष नाही, धुरान करापते, दोन दोन धुरान सकट करापते त्यात, मग हो स्वतःचीच आहे
हं, आणि स्वतःची पण असेल ना तुमची. हं. तर ह्या बऱ्याच गोष्टींचा सगळा विचार करून पाला कुट्टीच केला सर आणि लागवड केली.
ना पाला कुठे
तर लागवड ज्या वेळेस केली त्यावेळेसचा महिना कुठला होता?
एक एप्रिल.
फुल टेम्परेचर असं म्हणजे तरी साधारणतः माझ्या मते अडोतीस तरी
हो,
येस येस पस्तीसच्या पुढेच.
पस्तीसच्या पुढचं टेम्परेचर होतं. एप्रिल महिन्यातली ही लागवड आहे आणि आज दहा महिन्यामध्ये या पद्धतीनं घड हार्वेस्टिंगला आले. तर माझ्या मते जास्त मोठं आणि खोटं काय बोलत नाही, पण सरासरी तीसच्या पुढं इथली रास बसायला काही प्रॉब्लेम नाही अशा पद्धतीची बाग आहे. पूर्ण बागेत जर फिरलं जसं द्राक्षाची घड असते तशी केळीची बाग ही तुम्हाला बघायला, म्हणजे एक समान घड एक समान वेन इथं झालेली ही बघायला मिळते. तर त्याच्या पुढे येऊ आपण. ज्यावेळेस लागवड केली तर त्यावेळेस उन्हामुळं काय त्रास आणि त्यासाठी काय उपाययोजना केली ती?
नाही थोडीफार उन्हामुळे ताप झाला, पण त्या ताग लावला होता ना, ताग रोपाच्या भोवतानी दोन तीन ठिकाणी असा ताग लावला होता
ताग. हां, सावलीला.
सावलीसाठी, गरव्यासाठी.
सावलीसाठी.
हां, त्यामुळं रोपं बचावली त्यातनं जास्त काही.
हो, बचावली बचावली.
आणि त्यात काय भुईमुग काय केलं ना
हो, भुईमुग पण केला होता. मधल्या पट्ट्यात आम्ही भुईमुग केला होता.
मधल्या पट्ट्यात? तर एक साधारणतः काय त्याचा अर्थ कारण काय सांगता येईल का भुईमुगाचं?
नाही, भुईमुग आपलं आंतरपीक घ्यायचं म्हणून.
आंतरपीक म्हणून केलेलं.
आंतरपीक.
तर किती महिन्यात निघाला होता भुईमुग?
भुईमुग सरासरी ती नव्वद दिवसात पीक, मी शंभर एकशे पाच दिवसात ती निघून जाईल.
म्हणजे आधीच लावला होता भुईमुग आणि मग केळी लावली थोडक्यात.
हो हो.
हं, एक महिना आधी भुईमुग लावला
हां, भुईमुग लावला.
भुईमुग आणि त्यातनं परत केळी लावली.
होता रान तयार करून आणि परत केळी लावली.
तर एक जनरली आता ती काय टेम्परेचरचा विषय म्हणा किंवा उन्हाचा विषय, तर एक मर किती झाली काका?
हो हो. नाही, शंभरच्या आसपास.
शंभर. ती नॉर्मल गोष्ट आहे.
शंभर आसपास
उन्हामुळे.
एक एकरामध्ये एक शंभर एक रोपांची मर ह्या टेम्परेचरमुळं इथं झाली.
नॉर्मल.
त्याच्यानंतर येऊ पुढं आपण. ज्यावेळेस तुम्ही लागवड करते वेळेस म्हणजे कशी सपाट केली होती, सरी मारली होती का बेड होते,
सरी सरी सरी
नाही, सरी सरी मारली होती. हो, ताशी मारली होती.
तास मारली होती सर, आणि त्याच्यात तुम्ही लागवड केली.
हो हो,
ती लागवड करत असताना सुरुवातीला काय खताचा वापर केला, शेणखताचा किंवा बाकी काय?
नाही, शेणखत त्यावेळेस ते जमलं नाही ना. टेम्परेचर उन्हानं ठिबक नाही किंवा पटान पाणी सोडले, शेणखताच पाणी जास्त भरून पुढं जमिनीलाही गारवा मिळत नाही, म्हणून ते शेणखत टाकलेलं नाही त्यावेळेला.
हम्म हम्म बरोबर. हां, आणि टेम्परेचरमध्ये हीट म्हणल्यावर जळली असती रोप, अजून
टेम्परेचर हीट म्हटल्यानंतर
त्रास
उलट
जळले असते,
होणार
जास्त त्रास झाला असता.
म्हणून टाकले नाही ते.
हां,
आम्ही बांधणीच्या वेळेला खत घातलं, शेणखत.
बरं. एक साधारणतः बांधणी कुठल्या महिन्यात केली होती आपण?
सर आता तीन महिने त्याला गेलं ते म्हणजे मी.
म्हणजे कमरेला आली असेल तेव्हा.
हो
हं.
एक सं जनरली तीन महिन्यानंतर डोस टाक.
ऑगस्ट ऑगस्टच्या आसपास.
एक वरची जी काही रासायनिक खतं, ज्याला लागवड हा शब्द आहे इकडं आणि आपण म्हणतो की वर खत देणं, तर लागवड किती वेळा केलेली आहे एक जनरली आत्ता या दहा महिन्यामध्ये?
हो. हां, सरासरी एक तीन ते चार डोस झालं असते.
तीन ते चार डोस. आणि बाकी काय ड्रीपमधनं काय खतं चालूच आहे.
हो, ड्रीप पण चालूच आहे ते, चालूच आहे ते.
पण पाण्याचं सगळं एवढं क्षेत्र आहे, तर इथं पाण्याचं तुमचं काय मूळचं व्यवस्थापन काय किंवा सोर्स काय पाण्याचं?
हां, नाही, दो दोन विहिरी आहेत त्या.
हे चार एकराला दोन विहिरी आहेत सामायिक, एवढ्यावर तुमचं सगळं भाग.
एक स्वतःची आहे, एक सामायिक मधली आहे, सामायिक मधली आहे. हो, व्यवस्थित आहे.
सगळं क्षेत्र ठिबक सिंचन असल्यामुळे
आणि मुळात तर काय द्राक्ष म्हणजे टेम्परेचरमध्ये परत द्राक्षाचं काही काम
हो, द्राक्ष. हो, द्राक्ष काम
राहत नसतं.
राहिलेलंच नसतं, त्यामुळे पाणी इकडे डायव्हर्ट होणार
आणि स ठिबकवर आहे सगळं.
सगळं क्षेत्र ठिबकवर आहे.
सगळं, त्यामुळे ते काय अडचणच आली.
हं.
आणि ज्या दिवशी रोप लावला तिथपासून आजच्या दिवसापर्यंत एक नैसर्गिक अडचण म्हणून काय वारं वादळ, मोठं पा गारपीट किंवा पाऊस असं काय झालं?
नाही नाही, काही सुद्धा नाही.
आता ह्या वर्षी तसा पाऊस नाही पडला, त्याचा काय तुम्हाला फरक जाणवला
नाही पडलाच. नाही, काय
काय काय नाही.
काहीच नाही?
काहीच नाही.
रेग्युलर मूळचं पाणी जास्त आहे तुम्हाला, मग काय त्याचं कारण काय म्हणजे समजा इथलं
मुळचं पाणी आहे.
इथं आहेच इरिगे लिफ्ट इरिगेशनचं
नाही, लिफ्ट इरिगेशन आहे सांगितलं
कुठल्या कशाचं आहे ते
की नदीवर पाणी आणलेलं आहे.
नदीवरनं इरिगेशन सहकारी
डायरेक्ट?
हो
संस्था त्याचं पर्क्युलेशनचं वगैरे
हां हां त्याचं आहे.
हो
होतं.
आणि आजूबाजूला पण डोंगरच दिसेल मला बऱ्यापैकी, त्यामुळे असं
हो, डोंगर.
नदी इथनं एक पाच सहा किलोमीटरवरती नदी आहे, कृष्णा नदी.
लावून राहणार. कुठली नदी?
कृष्ण नदी.
कृष्णा नदी. हा, मग पाच ते सहा किलो म्हणजे तुम्ही डायरेक्ट तिथनं लिफ्ट करू शकता.
हां, हो.
हं.
तर नदीकाठ म्हणलं तरी किंवा एक पाण्याचा सदन भाग आहे थोडक्यात, म्हणजे सदन सुपीक ज्याला भाग म्हणू केळीच्यासाठी तर इथं आहे.
हं, सदा
आणि हे सगळ्या नियोजनामध्ये आत्तापर्यंत काय मजुरांची तुम्हाला गरज भासली का एवढ्या एक वर्ष ह्या एक दहा महिन्यात?
नाही नाही, मजुरी याला काही जास्त लागतच नाही ती, आणि तशी गरज पण काय वाटली नाही.
हम्म. हम्म.
काय असेल ते आपण स्वतःच बघतोय ना इथे.
बर, तुम्ही स्वतःच
मग हो,
स्वतः
केलेलं आहे सगळं,
स्वतः सगळं.
घरगुती सगळं काम केलं
म्हणजे पिल्लं कापणं, डोस टाकणं, म्हणजे लागवड सुद्धा तुम्ही साहेबांनी सांगितलं आम्हीच थोडे थोडे रोज लागवड केलेली असेल.
हो हो, सगळं सगळं. हो. हो सगळं. हो. तीन दिवसात लागेल आमची झाली, सकाळ सकाळ तास तासभर करून, कारण उन्हाची रोपं लावलेली नाही ते आम्ही.
बरोबर आहे. हां, तर ही एक चांगली गोष्ट आहे. आणि खरं तर शेती परवडती कधी ज्यावेळेस स्वतः राबतोय, नाहीतर आता बऱ्यापैकी बऱ्यांचं ॲटिट्यूड काय
राबतो माणूस. मजुरांकडनंच
हो हो,
असतंय मजुराचं,
जास्त
नाही बरोबर आहे ते.
म्हणजे साठ टक्के खर्च हा शेतीचा मजुरावर जातो. एक तर मिळता मिळत नाही, आणि जरी मिळालं तर मग ती लय मोठे सगळ्या गोष्टीकडनं त्या अडचणी येत्या.
हो.
तर ही सगळं स्वतः घरी केलेलं हा प्लॉट म्हणा, तर एवढ्या चांगल्या पद्धतीनं ही बाग आज इथं उभी राहिली. जर आपण एका लाईनीत बघितलं तर सगळे एक लाईनमध्ये घड दिसतील, एक समान घड आहेत, एक बुंदा, सगळ्या बाकीच्या सगळ्या बाबी ज्या आदर्श स्थिती म्हणू किंवा एक स्टँडर्ड एक बाग असती ते ते इथं तुम्हाला शंभर टक्के त्याला टिकमार्क व्हायला काहीच अडचण नाही.
केळीचं
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक साधारणपणे काही रोपं, काही खतं, काही ट्रॅक्टर मग इकडे तिकडे काय लावलं असेल, एक जनरली हे एक एकराला किती रुपयापर्यंत खर्च आला
सरासरी एक चाळीसच्या आसपास गेला असेल खर्च आत्तापर्यंत टोटल.
टोटल सगळा?
ठिबकसह
ठिबकसह, ठिबक सगळं नवीन आहे, वीस एम एम आहे, तीन लाईनी टाकली.
बरं, म्हणजे पूर्ण ठिबक सहित एक लाख चाळीस हजारापर्यंत खर्च.
हो, ठिबक सह एक लाख चाळीस.
आणि जनरली समजा ठिबकचा जर वजा केला तर ह्यातनं खर्च जनरली फक्त सांगा ना मला, म्हणजे रोपं, काय खतं, काय शेणखत ही विकतच
ठिबक तर मग काय
नव्वदपर्यंत, नव्वद
असेल ना? शेणखत सुद्धा विकतच असेल,
पंच्याऐंशी नव्वदपर्यंत.
विकतचं विकतचं
शेणखत विकतच असेल.
काय निम्म विकत निम्म घरचं.
निम्म आपलं घरचं होतं, निम्म विकत घेतलं होतं.
हां, म्हणजे लाखभर रुपये तरी जनरली झाला.
हां हां,
हा फक्त कसं आहे मग दीर्घकालीन उपाययोजना थोडक्यात.
हो.
हे ड्रीप म्हणजे हे तुमचं लाईफ टाईमचं झालं.
बरोबर.
समजा एक जनरली खर्च जरी वजा केला एक लाखाचा, आणि शेणखताचा वापर किंवा किती टनात किती ट्रॉल्या आपण केला?
ते लाखाच्या आतच आहे, लाखा हा एका लाखाच्या आतच आहे. नाही, साठवाले शेणखत घातले याला, साठवाल्या
साठ ट्रॉल्या. म्हणजे पूर्वी उसालाही घातलं होतं का नव्हतं पहिलं?
घातलं होतं की, उसाला घातलं होतं की,
चार वर्षापूर्वी असेल ते.
हां, म्हणजे केळीला स्पे सेपरेट स्पेशल म्हणून तुम्ही साठ ट्रॉल्या शेणखत घातलं.
उसाला घातलं होतं. स्पे स्पेशल साठवाल्या, साठवाल्या.
शेणखताचा वापर पण अत्यंत महत्त्वाचा आहे. तसं जमीन बघितली तर एक नंबरची जमीन आहे, पूर्ण निचऱ्याची जमीन.
हो
म्हणजे मला वाटतं असं चांगलं दोन तीन तासाचा पाऊस झाला तरी एक चार तासानंतर ह्यातनं चालत जाता येईल
हो, चालतं चालतंय, काय अडचण येत नाही.
हो हो हो.
अशा पद्धतीचं प्युअर नुचऱ्याचं म्हणू किंवा जरा मरूळ टाईप थोडक्यात, म्हणजे नदीकाठला कशी असते मरूळ टाईपमध्ये, तशा पद्धतीची ही जमीन आहे.
हो.
आणि हे सगळं श्रेय जे आहे ते काय फक्त एका गोष्टीवर नसतं. एकतर वातावरणाची साथ आहे, हे शेतकऱ्यांचं कष्ट आहे, त्यानंतर जमिनीची ताकद आहे, आणि वेळच्या वेळेचं सगळं व्यवस्थापन हे मॅनेजमेंट करणारे जे दोन मुलं आहेत त्यांची, किंवा बाबा एक आधुनिक पद्धतीनं स्वतः शेवटी कष्ट करणारे राबणार, पण
नियोजन
तेच आहे.
थोडंसं मागचं एक आधुनिक म्हणा किंवा थोडंसं टेक्नॉलॉजीचा वापर ही म्हणजे जुनी पद्धत सोडून नव्या पद्धतीनं करणं हे थोडंसं कुठेतरी एक सपोर्ट म्हणून हे दोन मुलं आणि त्यांनी एकदम चांगल्या पद्धतीनं ही बाग कुंडल गावातली, तालुका पलूस आणि जिल्हा सांगली इथले चव्हाण बंधूंची ही बाग आहे.
हा, बरोबर. हा.
आणि ज्या पण शेतकऱ्यांना भविष्यात केळीची लागवड करायची असेल त्यांनी मी आवर्जून असं सांगेल की तुम्ही इथं अशा काही बागा बघा, एक नाही दोन नाही पाच दहा ठिकाणी जाऊन बागा बघा आणि मग त्याच्यानंतर काय व्यवस्थापन केलेलं आहे, कसं नियोजन केलेलं आहे या सगळ्या विषयीची माहिती घ्या आणि मगच त्यानंतर तुम्ही टिश्यू कल्चर केळी रोपांची लागवड करावी अशा पद्धतीनं या व्हिडिओच्या माध्यमातून मी आव्हान करतो. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या अशा जे काही आदर्श स्थितीची केळी बागायतदार आहेत त्यांच्या सक्सेस स्टोरी या तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असतो. आणि आजच्या या सक्सेस स्टोरीमध्ये इथेच थांबतो. गाव आहे पलूस, सॉरी गाव आहे कुंडल, तालुका पलूस आणि जिल्हा आहे सांगली. धन्यवाद.